चांगली दिसत राजा राणी.
जय श्रीराम. ऍक्च्युली या ताईंना बघून असं वाटतं आमच्या शाळेतला ड्रेस असतो ना लहानपणीचा, तसाच दिसतो एकदम. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी.
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर काल आणि परवा 2 दिवस मी व्हिडिओ अपलोड केल्या होत्या. तुम्हाला खूप जास्ती एक्साइटमेंट असेल या ब्लॉगची आणि ऑफकोर्स आम्हाला सुद्धा. थोडंसं आमचा डिसमूड झालेला आहे because of weather, पण it's okay.
हा,
म्हणजे आम्ही एकदम प्रॉपर तयारी करून आलेलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये आजच्या तुम्हाला सगळंच बघायला मिळेल. ओव्हरऑल आजचा जपान दिवस इथे कसा साजरा केला जातो आणि सोबतच इथे फायरवर्क्स पण असते, जे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि ओव्हरऑल माझा लुक कसा आहे, म्हणजे इमॅजिन तर तुम्ही केलंच असेल जेव्हा मी तुम्हाला ड्रेस वगैरे दाखवला होता. तर ती व्हिडिओ जी आहे मी थोडी घरी शूट केली आहे, तर ती तुम्ही आता इथे बघू शकता आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटतं.
बसली का?
बसली बसली. आवाज वाढव ना मोबाईलचा.
अच्छा, ड्रेस घातला वाटते तू.
बापरे, मस्त, छान छान.
हा, चांगलं दिसते, चांगलं दिसते. पूर्ण दाखव.
हा, उभी हो, उभी.
हा, त्याचे फोटोग्राफ्स काढून घे, पण फोटो काढून घे.
दिसतंय का?
बापरे.
हो हो, फोटो काढते.
अरे बापरे, पोरी घातला वाटते, वा, छान दिसते. मस्त दिसून राहिला, पण छान दिसतात आहे दोघंही.
फोटो पाठव तेव्हा पाहून घ्या.
फोटोग्राफ काढूनच पाठवा.
हो, फोटो पाठव.
बघा, हे ओळखलं का तुम्ही?
व्हिडिओ व्हिडिओ करा, व्हिडिओ.
हे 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 ओळखलं का तुम्ही?
हो.
तू नाही.
गळ्यातलं ना?
हा हा, तुझो आलाय हैदराबादचा, त्याला घातलं का हो तू?
गळ्यातलं म्हणते.
म्हणून तर म्हणत होता, ओळखलं का तुम्हाला?
मी हैदराबाद वर आहे का हे?
हो हो. आता
हे हैदराबादचं आहे, तुम्ही आणलेलं माझ्यासाठी.
हो.
घेतलं होतं गळ्याचा.
जमलं ना?
मला काय आठवत नाही.
छान दिसून राहिलं, छान दिसून राहिलं.
हा म्हणत होता ना की हिच्यासाठीच आणते म्हणून, हिच्यासाठी आणते नेहमी सामान, माझ्यासाठी काहीच नाही आणत.
म्हणून घालून घेतलं.
दिलं घालून घालून घातलं.
त्याची इच्छा पूर्ण करून बरोबर झालं.
नाही, चांगली दिसत राजा राणी.
चांगली दिसते ती माळ, मस्त. फोटो काढून पाठवा.
हो हो, फोटो.
हो, फोटो व्हिडिओ पाठवतो.
आम्ही निघतो आता, कारण संध्याकाळी पाऊस दाखवत आहे.
बरं बरं.
बरोबर.
छत्री घेऊन जा सोबत.
ओके ओके, ठीक आहे.
दोघी जण छत्री न्या.
हो.
हो, छत्री नेतो आम्ही.
नाही, राजा राणी शेठ शेठाणी.
बरी आहे.
जीजू तर मस्त सेट सारखे बसले.
आहे ना, शेठ शेठाणी.
गुड.
शेठाणी उभी.
हा, असा फोटो काढा सगळे.
हा, असा फोटो काढ.
आता फोटो काढायला कोण नाही आहे ना?
असे फोटो काढा एक नंबर.
हो हो,
आता जशी ऍक्शन मारली तशी ऍक्शन करून फोटो काढतो. हा हा, असा एक फोटो.
तसा काढा ताई.
काढतो काढतो.
बरं बरं.
फुल पोज आणि 1/3. हा,
दोन्ही पाठवा.
हो, चालेल.
1/3 आणि फुल दोन्ही.
मस्त मस्त.
बरं बरं,
चालू आहे.
चला, बाय बाय.
छान पोज.
तर आता आम्ही जस्ट घरून निघत होतो आणि तुम्ही पाऊस बघू शकता आणि असंच आहे हे. मागच्या वर्षी छान इतकं सुंदर म्हणजे वातावरण इतकं छान होतं ना की फोटोज आणि व्हिडिओज इतके छान निघाले आणि आता आज बघा असं आहे. पहिलेच थोडी नर्वस होती की पहिल्यांदा असं सगळं करतो आहे, पोशाख घालतो आहे आणि त्यात बघू आता कसं होते. तर पण वरती जायचं ना? नाही, इथून खाली जायचं.
वरती खूप इथून खाली जाते.
नाही, इकडून वरती जायचं,
वरती इकडनं.
इकडून जायचंय.
चल मग.
वरती बघ, पाऊस जर असेल खूप.
पाऊस असेलच 100%. हे काय किती भिजून आले लोक. हे काय एवढा पाऊस येत आहे, छत्री पा दिसली.
अरे बापरे, वरती नाही जाऊ आपण आहे ना?
वर नाही वर नाही जाऊ आपण, काही अर्थ नाही. खूप पाऊस आहे ते, भयानक पाऊस आहे.
काय करायचं?
नाही जाऊ शकत.
ओके, वरती जाण्यात तर काय अर्थ नाही आहे, खूप गर्दी आहे भयंकर आणि पाऊस खूप जास्ती सुरू आहे आणि छान वाटत आहे. पाऊस आहे, छत्री सुरू करावं लागेल.
पाऊस तर आहे.
हा, पण धो धो नाही आहे. आणि आत्ता आपण पोहोचलो आहे आणि सगळीकडे गर्दीच गर्दी. खूप डिफिकल्ट होत आहे हे बाबा, खूप डिफिकल्ट होत आहे.
हा?
जायला जागा नाही आहे, काही नाही, इतकी गर्दी आहे रोडवर, काही बोलायचं काम नाही. So it's Rajasthani outfit from India. Yeah yeah, thank you. <laughs> Same to you. <laughs> Bye bye bye.
bye.
खूप जास्ती गर्दी आहे इथे आणि आम्ही प्रयत्न करतो आहे कसं तरी इथनं जाण्याचा, त्याच्यामुळे बघू.
आणि आता आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढला ना, तर 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी जपान, ओके, 2 वर्षाआधी आम्ही जपान डेला ज्यांच्यासोबत फोटो काढला होता ना, तोच तो ग्रुप होता.
2 वर्ष आधी. हा, आणि सेम कॉस्ट्युम होते, त्याच्यामुळे आम्हाला ओळखायला आलं की हा तेच आहेत.
हा,
म्हणजे बेसिकली लोक, बरेचसे लोक असे आहेत की जे सेम कपडे घालून दरवर्षी ते एन्जॉय करायला येतात. ऑब्व्हियसली, कारण इतके महागाचे इतके सगळे कॉस्ट्युम्स असतात, तर प्रत्येक जण प्रत्येक वर्षी तर घेणार नाही, तर त्यामुळे ते सेम ड्रेस घालून येतात इथे.
नाही, Yes yes, oh nice. Actually या ताईंना बघून असं वाटतं आमच्या शाळेतला ड्रेस असतो ना लहानपणीचा, तसाच दिसतो एकदम. हाय हाय. तर आता आम्ही आलो आहे स्टेज जवळ. तुम्ही बघाल तर खूप मोठा स्टेज आहे आणि ॲक्च्युली खूप गर्दी आहे आणि स्टेज जवळ जाणं शक्य नाही आमचं.
बहुत सुंदर लग रहे हो यार, इसका कलर बहुत प्यारा है.
Thank you. ये हमने राजस्थान से मंगवा लिया स्पेशली ये जापान डे के लिए.
सीरियसली?
हाँ, सब सब
और ये ज्वेलरी वगैरह सारी?
सब सब ये सब सब.
सारी चीजें मंगवाई मैंने सब. जय श्रीराम. Bitte schön. आज तशी गर्दी आहे तर बघा, फॅनच्या बॉटल्स पण खूप गोळा होतात, कारण लोक दारू पितात, पाणी आहे, कोल्ड्रिंक आहे, तर मग फॅनचे जे बॉटल्स असतात किंवा कॅन्स असतात, तर ते गोळा करायसाठी बा 2-3 माणसं असे आपलं मस्त बॅग घेऊन फिरून राहिले आहेत. तर ही पण खूप मोठी गोष्ट आहे इथे.
पोपट होणे कशाला जर म्हणजे यार पोपटच झाला आमचा, तर हे तसं आहे, पोपट झाला आमचा. <laughs> तर आता आम्ही ऍक्च्युली मैत्रिणीकडे चाललोय आणि मग तिथून आम्ही प्लॅन कसा आहे आमचा बघू काय होतं तर.
नेमकं असा पाऊस आहे माहिती आहे?
हा असा
असाच पाऊस आहे पूर्ण, सरळ नाही आहे.
ठीक आहे ना, ओलं हो तो ओलं हो, थोडंसं काही नाही होत रजत. आणि सतत पावसामुळे आमचे पूर्ण ड्रेस ओले झाले, रजतची मोजडी ओली झाली, रजतचा खालचा पायजामा ओला झाला, माझा ड्रेस खालून ओला झाला, त्याच्यामुळे तो इतका हेवी झाला, म्हणजे खूप प्रॉब्लेम झाले. आणि त्यावेळेस असं झालं की बस आता चला आपण घरी जाऊ. पण आम्ही थोडा वेळ थांबलो आणि थोडा वेळ थांबल्यानंतर पाऊस पण थांबला आणि पाऊस थांबल्यानंतर थोडंसं छान ऊन पण आलं आणि त्याच्यानंतर जे झालं त्याने तर आमचं मन एकदम भरून आलं. तर ते बघण्याकरिता तुम्हाला नेक्स्ट पार्ट बघावं लागेल, कारण आजची व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठी झाली आहे. तर मी आजची व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या भागामध्ये आणि उद्याच्या भागामध्ये जे तुम्ही बघाल तर तुम्हालाही असं वाटेल की बापरे काय सुंदर आहे हे सगळं. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या भागामध्ये. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.